नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. काही वेळा असे होते की आपण स्वामींकडे प्रार्थना करतो, त्यांचे नाम घेतो, श्रद्धा ठेवतो, पण आयुष्यामध्ये काहीच बदल होत नाही. संकटे वाढतात, लोक दुरावतात, आपले मन तुटते आणि मग आतून आवाज येतो की स्वामी खरंच माझ्यासाठी आहेत का? आणि तिथेच सुरू होतो एक अंतर्मनाचा संघर्ष. श्रद्धा आणि राग दोन्ही एकत्र जगायला लागतात. हीच अवस्था असते जिथे आपण थकलेलो असतो, पण आतून अजूनही स्वामींवर प्रेम करत असतो. स्वामींची भक्ती करूनही आयुष्यात एकामागोमाग एक संकटे येतात आणि आतून एक वेदना जाणवते, जी रागाच्या रूपामध्ये बाहेर येते. कधी आपल्यालाही असे वाटते की आपण स्वामींवर प्रेम करतो, पण आतून राग येत आहे. जिथे प्रेम असते तिथेच अपेक्षा असतात, पण राग येणे म्हणजे भक्ती संपली असे नाही, तर ती नवीन समजुतीची सुरुवात असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामींवर राग येण्याची कारणे कोणती आहेत. स्वामींवर राग येण्याची कारणे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण ते आपल्याला स्वतःचे मन ओळखायला शिकवते. जर आपण फक्त राग अनुभवला आणि त्याची कारणे न समजता तो दाबला, तर तो आतमध्ये साचून राहतो आणि श्रद्धा कमी करतो. पण जेव्हा आपण थांबून विचार करतो की मला राग का आला, तेव्हा आपल्याला कळते की तो राग नाही, तर ती वेदना, थकवा किंवा अपेक्षा आहे. ही समज मनाला शांत करते आणि स्वामींवरचा विश्वास आणखीन मजबूत बनवते. जेव्हा आपण रागाचे कारण समजतो, तेव्हा तो आपोआप नाहीसा होतो आणि मन पुन्हा शांत होते. आणि म्हणूनच आपल्याला जर राग आला तर आपल्या मनाला समजुतीच्या दिशेने नेण्यासाठी आणि आपली श्रद्धा टिकवून ठेवण्यासाठी स्वामींवरच्या रागाची कारणे समजून घेणे महत्त्वाचे आहे. राग येण्याचे पहिले कारण म्हणजे जेव्हा आपल्या अपेक्षा तुटतात. आपण स्वामींवर प्रेम करतो, विश्वास ठेवतो आणि आपले सगळे काही त्यांच्याकडे सोपवतो. पण जेव्हा गोष्टी मनासारख्या घडत नाहीत, तेव्हा मनामध्ये तक्रार निर्माण होते. मी इतकी प्रार्थना केली तरी काहीच बदलले नाही, हा विचारच रागामध्ये बदलतो. खरे म्हणजे स्वामी आपल्या अपेक्षा पूर्ण करत नाहीत, तर जे आपल्यासाठी आवश्यक आहे ते पूर्ण करतात. आपण बघतो ते छोटे चित्र, पण स्वामी आपले संपूर्ण आयुष्य पाहतात. जेव्हा स्वामी एखादी गोष्ट थांबवतात तेव्हा ती शिक्षा नसते, तर आपल्यासाठी संरक्षण असते. म्हणूनच जेव्हा अपेक्षा तुटतात तेव्हा राग निर्माण होतो, पण नंतर लक्षात येते की स्वामी आपल्याला थांबवत नव्हते, तर ते आपल्याला वाचवत होते. स्वामींवर राग येतो कारण आपण त्यांचे उत्तर ऐकू शकत नाही. आपण स्वामींवर रागवतो कारण स्वामींचे उत्तर आपल्या अपेक्षेप्रमाणे हवे असते. आपण म्हणतो की स्वामी मला हे मिळू दे, माझी ही इच्छा पूर्ण करा. पण स्वामींच्या उत्तराची भाषा वेगळी असते. कधी ते शांततेमध्ये, कधी अडथळ्यांमध्ये, कधी एखाद्या व्यक्तीच्या रूपामध्ये आपल्याला उत्तर देतात, पण आपण उत्तर आपल्याला हवे तसे अपेक्षित ठेवतो. स्वामींच्या उत्तरासाठी आपण आधी तयार होणे आवश्यक असते. आपण ही भाषा ओळखत नाही म्हणूनच राग येतो. आपल्याला वाटते की स्वामी ऐकत नाहीत, पण ते आपली प्रत्येक गोष्ट ऐकत असतात. आपण त्यांच्या शांततेला दुर्लक्ष समजतो आणि तिथूनच आपला राग सुरू होतो.
जेव्हा स्वामी आपल्याला काहीच उत्तर देत नाही तेव्हा मनामध्ये गैरसमज निर्माण होतो आणि तोच रागामध्ये बदलतो. स्वामी आपल्याला प्रत्येक गोष्टीतून काहीतरी शिकवत असतात हे आपण विसरतो आणि त्यामुळेच त्यांचा राग करतो. स्वामी म्हणजे आपले गुरु आहेत. ते फक्त आशीर्वादच देत नाहीत, तर ते आपल्याला आतून घडवत असतात. जेव्हा संकट येते तेव्हा आपण विचार करतो की स्वामी मदत का करत नाहीत, पण ते मदत करतच असतात, फक्त ती शिकवणीच्या रूपात असते. ते आपल्याला काय हवे आहे हे नाही, तर आपल्यासाठी काय योग्य आहे ते देतात. स्वामी आपल्याला परिवर्तन देतात, पण आपण फक्त वेदना बघत राहतो. ते आपल्याला थांबवतात, मोडतात, पण पुन्हा नव्याने उभे करतात. आपण स्वामींकडे तात्काळ परिणाम मागतो, पण स्वामी आपल्याला आयुष्याचा प्रवास शिकवतात. ते आपल्याला भक्तीतून परिपक्वता शिकवतात. जेव्हा आपण फक्त मागणी थांबवून समजणे सुरू करतो तेव्हाच खरी भक्ती उगम पावते. जो भक्त समजतो की स्वामींचे प्रत्येक वागणे माझ्या भल्यासाठीच आहे, त्याला खरी शांतता मिळते. स्वामींचा राग येतो कारण आपले मन थकलेले असते. आपण सतत झगडून, प्रार्थना करून, वाट पाहून थकून जातो. जेव्हा स्वामींकडून उत्तर मिळत नाही तेव्हा मन निराश होते आणि आपली वेदना रागाच्या रूपामध्ये बाहेर येते. आपला राग स्वामींवर नसतो, तर तो खरे तर आपल्या वेदनेवर असतो. आपण म्हणत राहतो की स्वामी, मी काय चूक केली, पण ते फक्त आपल्याला मजबूत करत असतात. थकलेले मन स्वामींवर रागवूनही त्यांच्याजवळच राहते, कारण आतून माहिती असते की तेच आपले आहेत. राग ही श्रद्धेची थकलेली अवस्था असते आणि थोड्याच वेळामध्ये ती पुन्हा विश्वासामध्ये बदलते. राग म्हणजे स्वामींशी संवादाची सुरुवात असते. जेव्हा आपण रागवतो, मनासारखे घडत नाही, तेव्हा आपण स्वामींना म्हणतो की स्वामी, तुम्ही असे का केलेत? हा प्रश्न म्हणजे आपल्या श्रद्धेचे बीज असतो. आपण रागावतो कारण आपण अजूनही स्वामींवर विश्वास ठेवतो की ते आपले ऐकतील. स्वामींवर राग आला म्हणजे त्यांच्याशी असलेले नाते संपले असे नाही, फक्त ते आपल्या भावनेतून समजुतीकडे न्यायचे असते. आपण जर राग येणाऱ्या कारणांवर विचार केला तर आपल्या आयुष्यामध्ये शांती आणि समज उतरेल. रागातून मन स्वामींशी बोलते आणि स्वतःला मोकळे करते. हळूहळू तक्रारी कमी होतात आणि समज वाढते. राग शब्दातून सुरू होतो, पण शेवटी शांततेमध्ये संपतो. आणि जिथे राग संपतो तिथे आपली श्रद्धा अधिक घट्ट होते. तिथेच आपण आणि स्वामी पुन्हा एकत्र येतो. आपण माणूस आहोत, भावना असणे नैसर्गिक आहे. कधी श्रद्धेच्या प्रवासामध्ये थकवा, वेदना आणि प्रश्न येतात आणि त्या सगळ्यांचे रूप रागात बदलू शकते. हे अगदी सामान्य आहे. पण लक्षात ठेवावे की राग येऊ शकतो, पण तो योग्य ठरवू नये. आपण फक्त तो ओळखावा, समजावा आणि शांततेमध्ये कमी करावा. राग म्हणजे आपल्या अंतर्मनातील वेदनेचा आवाज असतो, पण त्याचे समर्थनही करू नये. स्वामींवर राग आला तरी त्यांच्या कृपेवर संशय ठेवू नये.
कारण शेवटी राग ओसरतो, पण स्वामींचे प्रेम कायम राहते. स्वामींवर राग आला की काय करावे? पहिले काम म्हणजे शांत बसावे, दीर्घ श्वास घ्यावा, मनात स्वामींचे नाव घ्यावे. स्वामींनाही आपला राग समजतो. ते वाट पाहतात की आपण पुन्हा शांत व्हावे. त्यामुळे रागाच्या क्षणी फक्त मौन ठेवावे, कारण मौनातच स्वामी उत्तर देतात. जेव्हा राग येतो तेव्हा स्वतःला शांतपणे विचारावे की मला राग का आला आणि तो कमी करायला मी काय करू शकतो. थोडा वेळ जाऊ द्यावा, मग पुन्हा स्वतःला स्वामींच्या चरणी जोडावे. राग हा शेवट नसतो, तर तो श्रद्धेच्या नव्या टप्प्याची सुरुवात असतो. एक गोष्ट लक्षात ठेवा की भक्तीचा प्रवास हा नेहमी गोड नसतो. कधी आनंद असतो, कधी शंका, तर कधी राग असतो. स्वामींवर राग येणे म्हणजे आपण त्यांच्यावर प्रेम करतो, अजूनही विश्वास ठेवतो याचे चिन्ह आहे. जिथे प्रेम असे तिथे अपेक्षा असतात आणि जिथे अपेक्षा तुटतात तिथे वेदना निर्माण होते. पण ही वेदना स्वामींपासून दूर नेण्यासाठी नसते, तर त्यांच्या अधिक जवळ आणण्यासाठी असते. स्वामी जाणतात की आपण थकलेलो आहोत, पण श्रद्धा अजूनही जिवंत आहे. जेव्हा आपण आपला राग व्यक्त करतो तेव्हा आपले मन स्वामींसमोर उघड होते आणि तिथूनच खरा संवाद सुरू होतो. स्वामींवर राग येणे म्हणजे आपण अजूनही त्यांच्याकडून उत्तराची, प्रेमाची अपेक्षा ठेवतो आणि हाच तो भक्तीचा जिवंत पुरावा असतो. स्वामी नेहमी आपल्याला घडवतात, तपासतात आणि योग्य वेळ येईपर्यंत मौन राहतात. त्यांच्या मौनातच त्यांचे प्रेम लपलेले असते आणि राग शांत झाला की आपली श्रद्धा ही पुन्हा नव्याने फुलते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींवर राग येण्याची कारणे कोणती असतात. स्वामींवर राग येण्याची कारणे नीट समजून घ्या, जेणेकरून स्वामींवरची श्रद्धा अधिक घट्ट होईल. कारण राग आला तरी स्वामी दूर नसतात, ते फक्त शांतपणे आपले मन ऐकत असतात. लक्षात ठेवा की राग संपतो, पण स्वामींचे प्रेम कायम राहते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.